नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. भिवंडी शहरातील घुंगटनगर परिसरात मित्रांसोबत बसलेल्या युवकाला पोलिसांनी मारहाण केल्याची घटना समोर आली. या मारहाणीत युवकाच्या हाताची बोटं फ्रॅक्चर झाली आहेत. विशाल गुप्ता असं पोलिसांकडून मारहाण झालेल्या युवकाचं नाव आहे. आपल्या घराशेजारी मित्रांसोबत बसलेले असताना काही तृतीयपंथी त्या ठिकाणी आले. त्यांच्याशी या युवकांचा किरकोळ वाद झाला. वाद वाढू नये यासाठी विशाल गुप्ता या युवकाने सदर घटना शहर पोलीस ठाण्यात फोनद्वारे कळवली. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत वाद घालणारे तृतीयपंथी आणि युवकांनी तेथून पळ काढला होता. मॉडेल आणि कॅलेंडर गर्ल्स या चित्रपटातील अभिनेत्री रुही सिंहने सोमवारी रात्री सांताक्रूझमध्ये दारूच्या नशेत चार दुचाकी आणि तीन कारना धडक दिली. एवढंच नाही तर तिथे राडा करत एका पोलीस कॉन्स्टेबलच्या वर्दीवरील नावाचा बॅचही काढला. तिच्यावर सांताक्रूझ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिच्या राड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. सुदैवाने यात कोणीही जखमी झालेलं नाही. वीज वितरण कंपनीबाबत अनेक तक्रारी असतानाच राज्यातील ग्राहकांना आणखी एक धक्का मिळणार आहे. राज्यात उन्हाच्या झळा तीव्र होत असताना वीज नियामक आयोगाच्या आदेशानुसार राज्यातील वीज ग्राहकांना दरवाढीचा शॉक बसणार आहे. एक एप्रिलपासून राज्यातील वीज दरात एक ते तीन टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. मुंबईतील विजेची बेस्टकडून कोणतीही दरवाढ झालेली नसल्याने मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. मात्र मुंबई शहर वगळता राज्यातील ग्राहकांना वीज दरवाढीचे चटके सहन करावे लागणार आहेत. आपला चौथा स्तंभच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त शनिवारी मुंबई मराठी पत्रकार संघात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सामाजिक कार्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करत समाजसेवेसाठी स्वतःला झोकून देत अंबरनाथ तालुक्यातील वांगणी येथील सोळा अंध कुटुंबांना गृहप्रकल्प योजनेअंतर्गत घरे बांधून देऊन त्यांच्या आयुष्यात नवचैतन्य निर्माण करणाऱ्या प्रसाद परब यांना आपला चौथा स्तंभच्या वतीने विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र वाबळे यांच्या हस्ते त्यांना सन्मानपत्र देण्यात आले. सोशल मीडियावरून पसरवल्या जाणाऱ्या फेक न्यूजवर नियंत्रण मिळवण्यासाठी फेसबुकनं काही उपाययोजनाही केल्या, परंतु आता फेसबुकनं स्वतःच्याच एका न्यूज टॅबवर काम सुरू केलंय. फेसबुकचा मुख्य कार्यकारी अधिकारी मार्क झुकरबर्ग यानं मंगळवारी ही माहिती दिली. उच्च गुणवत्ता आणि विश्वसनीय पत्रकारितेला आर्थिक रूपात समर्थन देण्यासाठी फेसबुकच्या या न्यूज टॅबचा वापर केला जाऊ शकतो, असं झुकरबर्गनं म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्धा येथील आपल्या तेहतीस मिनिटाच्या भाषणात अकरा मिनिटे ही देशातील मूळ मुद्द्यांना हात न घालता शरद पवार, पवार कुटुंबीय, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसवर टीका करण्यातच घालवली. या देशातील बेरोजगारी, महागाई, शेतकरी आत्महत्या, दुष्काळ आदी विषयांना त्यांनी स्पर्शही केला नाही. नेहमीप्रमाणे देशभक्तीचे धडे देण्याचे काम त्यांनी केले. मोदी यांनी विरोधकांवर टीका करण्याऐवजी पंतप्रधान म्हणून देशासमोरील मुद्द्यांवर बोलावे, असा पलटवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय.
आज जे मोदी साहेबांनी भाषण केलं ते एका पंतप्रधानाला नो शोभणारं भाषण होतं. तुम्ही देशासाठी काय करणार? पाच वर्षात तुम्ही काय केलं ह्याच्यावर बोला ना. देशामध्ये किती नोकऱ्या आला, किती महागाई कमी कमी झाली, किती छोटे उद्योजक मेले, किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी काय करणार, कर्जमाफीचं काय करणार? पाच वर्षापूर्वी जे बोलले होते त्याचं काय झालं या पाच वर्षानंतर याच्यावर बोला. बोलायला तयार नाही. जुमलेबाजी आणि लोकांना गोल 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 फिरवणं याच्याशिवाय मोदी साहेब काहीच बोलत नाही. ज्या पद्धतीने तुम्ही लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंग, की ज्या लालकृष्ण अडवाणींमुळे तुमचं राजकीय भविष्य सावरलं गेलं, त्यांना असं माशीसारखं उचलून बाहेर फेकून दिलं. तुम्ही आमच्या कुटुंबाबद्दल बोलणार? तेव्हा मोदी साहेब मुद्दे पे आइए, ज्यादा मत झुटलाइए, इस चुनाव में भारत की बात कीजिए मोदी साहब, जरा मुद्दे.
सोलापूर जिल्ह्याचे शिवसेनेचे माजी सहसंपर्क प्रमुख आणि जनसेवा संघटनेचे नेते धवलसिंह मोहिते पाटील हे सध्या भाजपच्या वाटेवर आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत गोपनीय बैठक झाली असून लवकरच त्यांचा पक्षप्रवेश निश्चित मानला जातोय. धवलसिंह मोहिते पाटील यांना पुढील तीन चार दिवसात पक्षात घेऊन राष्ट्रवादीला मोठा दणका देण्याचा भाजप विचार करत आहे. यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय शिंदे यांच्यासमोर अडचणी आणखी वाढणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन होताना दिसतंय. प्रचाराचे नवनवीन फंडे वापरले जात आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीसाठी पुण्यातील भाजपचे उमेदवार गिरीश बापट यांनी आज सकाळी कसबा गणपतीचे दर्शन घेत कार्यकर्त्यांकडून मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. तर दुसरीकडे काँग्रेसकडून माजी आमदार मोहन जोशी यांना अखेर उमेदवारी देण्यात आली आहे. पुण्यातून कोणाला उमेदवारी दिली जाते याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होत्या. त्यानंतर अखेर मोहन जोशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.